तुम्ही इथे पाहू शकता की तुम्हाला दुपट्ट्यावरती सुद्धा ही प्रॉपर पद्धतीने गोल्डन जरीमध्ये तुम्हाला इथे वर्क पाहायला भेटते आणि पूर्ण जरकनचं काम तुम्हाला पाहायला भेटणार आहे. दुपट्टाही सुद्धा पाहू शकतात की किती हेवी मध्ये तुम्हाला दुपट्टा भेटतो मित्रांनो. मी जर लेहंग्यामध्ये जर स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू ना, नॉर्मली तुम्हाला थ्री फिफ्टी रुपीज पासून स्टार्टिंग होऊन जाते, बट ब्रायडल मध्ये आपल्याकडे स्टार्टिंग होते सतराशे नव्याण्णव रुपयापासून स्टार्टिंग होऊन जाते. रेड कलर मध्ये तुम्हाला हा आर्टिकल इथे पाहायला भेटणार आहे आणि ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन याला दिलेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता की जे कॉम्बिनेशन सोबत जे वर्क केलेलं आहे ना, वर्क वरती तुम्ही इथे पाहू शकता जरकनचं काम तुम्हाला पाहायला भेटणार आहे आणि थ्रेड वर्कचं काम सुद्धाही तुम्हाला पाहायला भेटणार आहे. हे जे लेहंगे आहे, जर तुम्ही तुमचं बुटीक चालत असाल किंवा ब्युटी पार्लरचा व्यापार करत असाल किंवा तुम्ही विचार करताय ना लेहंग्याचा शॉप आपल्याला स्टार्ट करायचंय, तर सर्वात बेस्ट तुम्ही जर रेंटवरती जर शॉपमध्ये जर देणं जर चालू केलं ना, खूप जास्त रिस्पॉन्स त्याचा चांगला येणार आहे आणि यामध्ये तुम्ही चांगल्या प्रकारे मार्जिन ठेवून सुद्धाही हे प्रोडक्ट सेल आउट करू शकता. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमच्या अजित झोनच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी तुमच्यासाठी ब्रायडलमध्ये कलेक्शन घेऊन आलेलं आहे. तुम्ही एकदा इथे पाहू शकतात की पूर्ण जे बॅकग्राऊंडला जे सॅम्पल लावलेले आहेत ना, त्याचमध्ये तुम्ही आता पाहू शकता जे प्रोडक्ट आम्ही नवीन लॉन्च केलेले आहे त्याचाच व्हिडिओ मी आज तुमच्यासोबत शेअर करते मित्रांनो. जरा काही व्हरायटी तुम्ही इथे मॅनिक्यूनमध्ये पाहू शकतात की कशा प्रकारची व्हरायटी तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. आणि व्हरायटीजची जर गोष्ट करू ना, प्रॉपर पद्धतीने लुक सोबत तुम्हाला इथे व्हरायटी पाहायला भेटते. जसं की कॉम्बिनेशन सोबत तुम्ही इथे पाहू शकता की मरून कलर सोबत लाईट कलरचा जो कॉम्बिनेशन दिलेला आहे ना, त्याच्यानुसार जो त्याचा लेहंग्याचा जो लुक आहे ना, किती छान प्रकारे येतोय आणि उठून दिसतोय. तुम्ही इथे पाहू शकता की तुम्हाला दुपट्ट्यावरती सुद्धा ही प्रॉपर पद्धतीने गोल्डन जरीमध्ये तुम्हाला इथे वर्क पाहायला भेटते आणि पूर्ण जरकनचं काम तुम्हाला पाहायला भेटणार आहे. दुपट्टाही सुद्धा पाहू शकतात की किती हेवी मध्ये तुम्हाला दुपट्टा भेटतो मित्रांनो. अशा प्रकारे म्हणजे जर एकच जर तुम्ही फक्त ब्रायडलचा जर दुपट्टा, सिंगल दुपट्टा जर मार्केटमध्ये जेव्हा घ्यायला जातात ना, तो मिनिमम पंधराशे सतराशे रुपयापर्यंत भेटत असतो. आणि तुम्ही अंदाजा लावू शकता की कशा प्रकारचं आपल्याकडे कलेक्शन इथे अवेलेबल होऊन जातात. नेक्स्ट जो आर्टिकल आहे ना, आर्टिकल सोबत सुद्धा ही तुम्ही एकदम पूर्ण रजवाडी टाईप जो लुक आहे, आताच्या सध्या रील्स वरती तुम्ही बघत असाल की खूप जास्त ट्रेंडिंग मध्ये चालू आहे की रजवाडी पॅटर्न मध्ये जे लेहंगे आहे ना, ते खूप सध्या ट्रेंडिंग मध्ये आहे. जर तुम्हाला पण जर तुमच्या शॉपमध्ये जर अशा प्रकारचे कलेक्शन ऍड करायचे असेल तर आधी तुमच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही सबस्क्राईब करू शकता, जिथे तुम्हाला डेलीचे जे आम्ही नवीन अपडेट्स तुमच्यासाठी घेऊन येत असतो त्याचा अपडेट तुमच्या मोबाईलवरती पडणार आहे. आणि अशा प्रकारचे लेहंगे तुम्ही घरी बसल्या बसल्या सुद्धाही ऑर्डर करू शकतात. मी जर लेहंग्यामध्ये जर स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू ना, नॉर्मली तुम्हाला थ्री फिफ्टी रुपीजपासून स्टार्टिंग होऊन जाते, बट ब्रायडलमध्ये आपल्याकडे स्टार्टिंग होते सतराशे नव्याण्णव रुपयापासून स्टार्टिंग होऊन जाते. जरा काही इथे तुम्ही लेहंग्याचं कलेक्शन इथे पाहू शकतात की जे कॉम्बिनेशन सोबत जो आम्ही लेहंग्याचा जो लुक तयार केलेला आहे ना, तो लुक प्रॉपर पद्धतीने तुम्ही इथे पाहू शकतात की कट साइड बॉर्डरवरती तुम्हाला हा लुक पूर्ण तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे.
पूर्ण प्रॉपर पद्धतीने तुम्हाला इथे लुक येतोय कट साइड बॉर्डरवरती. आणि एकदा जी लेहंग्याची जी डिझाईन आहे, डिझाईन केलेली आहे ना, एकदा तुम्ही डिझाईन पाहू शकतात की लुक वाईज एकदम एकदम किती छान प्रकारे प्रिटी एकदम कलर, त्याचा कलर कॉम्बिनेशन सोबत वर्क सुद्धा उठून दिसतोय. तर अशाच प्रकारचं कलेक्शन तुमच्यासाठी अजित झोन घेऊन येत असते. प्रत्येक वेळेस काहीतरी प्रत्येक नवीन व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी कलेक्शन आणतच असते मित्रांनो. नेक्स्ट जो आर्टिकल आहे रेड कलर मध्ये तुम्हाला हा आर्टिकल इथे पाहायला भेटणार आहे आणि ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन याला दिलेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता की जे कॉम्बिनेशन सोबत जे वर्क केलेलं आहे ना, वर्क वरती तुम्ही इथे पाहू शकता जरकनचं काम तुम्हाला पाहायला भेटणार आहे आणि थ्रेड वर्कचं काम सुद्धा ही तुम्हाला पाहायला भेटणार आहे. म्हणजे की खालच्या साईडने तुम्ही इथे पाहू शकता की एकदम हेवी मध्ये बोल्ड मध्ये जी डिझाईन असते ना तशाच प्रकारची जी डिझाईन दिलेली आहे आणि वरच्या साईडने पूर्ण एकदम बारीक डिझाईन दिलेली आहे. म्हणजे लेहंग्याचा जो लुक आहे ना प्रॉपर पद्धतीने उठून दिसतो. आणि म्हणजे लेहंगे अशा प्रकारचे जे लेहंगे असतात ना मार्केटमध्ये तुम्हाला तीस ते चाळीस हजार मध्ये भेटत असतात मार्केटमध्ये, आणि होलसेल रेंजमध्ये तुम्हाला हे लेहंगे फक्त सतराशे नव्याण्णव रुपयापासून स्टार्टिंग रेंजमध्ये तुम्हाला भेटते. तर तुम्ही अंदाजा लावू शकता की जर तुम्हाला पण तुमच्या शॉपमध्ये जर अशा प्रकारचं लेहंग्याचं कलेक्शन ऍड करायचं असेल तर अजित झोन चॅनलवरती तुम्ही जॉईन होऊ शकता, जिथे तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये कलेक्शन भेटत असतं मित्रांनो. कारण की हे जे लेहंगे आहे, जर तुम्ही तुमचं बुटीक चालत असाल किंवा ब्युटी पार्लरचा व्यापार करत असाल किंवा तुम्ही विचार करताय ना लेहंग्याचं शॉप आपल्याला स्टार्ट करायचं आहे, तर सर्वात बेस्ट तुम्ही जर रेंटवरती जर शॉपमध्ये जर देणं जर चालू केलं ना, खूप जास्त रिस्पॉन्स त्याचा चांगला येणार आहे आणि यामध्ये तुम्ही चांगल्या प्रकारे मार्जिन ठेवून सुद्धाही हे प्रोडक्ट सेल आउट करू शकता. जसं की तुम्ही इथे पाहू शकता जो नेक्स्ट आर्टिकल आहे, आर्टिकल किती छान आणि सुंदर दिसतोय. म्हणजे यावरती जे प्रॉपर पद्धतीने जे लुक वाईज जे काम केलेलं आहे ना त्याचा लुक किती सुंदर आणि छान दिसतोय. जर मी जर या लेहंग्याची जर मीटरची जर गोष्ट करू ना, कमीत कमी पाच ते सहा मीटरचा प्रॉपर तुम्हाला लुक येतोय. तुम्ही आरामात इथे पाहू शकतात की त्याचा जो लुक आहे आणि घेरा जो आहे ना प्रॉपर पूर्ण पद्धतीने येणार आहे. तर मित्रांनो अजित झोनची खासियत आहे की तुमच्यासाठी प्रत्येक वेळेस आम्ही काही ना काही हटके काही ना काही घेऊनच येत असतो. नेक्स्ट जो तुम्ही इथे पाहू शकता की दुपट्ट्यामध्ये सुद्धाही तुम्हाला मी आरामात दाखवून देते की पूर्ण अडीच मीटरचा सुद्धाही तुम्हाला प्युअर वेल्वेट फॅब्रिकमध्ये दुपट्टा सुद्धाही भेटून जाणार आहे. तुम्ही इथे दुपट्टाही पाहू शकता की कलर कॉम्बिनेशन सोबत एकदम मॅच होऊन तुम्हाला भेटून जाणार आहे. आणि विथ जे काम केलेलं आहे दुपट्ट्यावरती तेही तुम्ही इथे पाहू शकता की गोल्डन जरीमध्ये पूर्ण तुम्हाला इथे काम पाहायला भेटणार आहे. तुम्ही इथे पाहू शकता की कशा प्रकारचं पूर्ण वर्क तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे. आणि जर मी जर ब्लाऊजची जर गोष्ट करू ना, कॉन्ट्रास्टमध्ये तुम्हाला ब्लाऊज भेटणार आहे मित्रांनो, एक नंबर काम तुम्हाला पाहायला भेटणार आहे. म्हणजे तुम्ही इथे पाहू शकता एकदम हेवीमध्ये तुम्हाला पूर्ण वर्क ब्रायडलचा ब्लाऊजवरती तुम्हाला भेटते मित्रांनो. तर अंदाजा लावू शकतात ही स्लीव्हची डिझाईन असणार आहे आणि जी नेकची जी डिझाईन आहे ना फ्रंट अँड बॅक साईड सुद्धा ही तुम्ही पाहू शकतात की पूर्ण काम कशा पद्धतीने केलेलं आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकता एकदम प्रॉपर पद्धतीने फिनिशिंग भेटणार आहे. म्हणजे की धागा वगैरे एक पर्सेंट सुद्धा धागा निघाले निघालेला तुम्हाला भेटणार नाही आहे. तर हेच कलेक्शन तुमच्यासाठी आम्ही मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये घेऊन येत असतो मित्रांनो. कलेक्शन तुम्ही इथे पाहू शकतात किती छान पद्धतीने तुम्हाला इथे कलेक्शन पाहायला भेटणार आहे. जर तुम्हाला जर कोणत्याही प्रकारे जर हे कलेक्शन आवडत असेल तर याचा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही आमच्या दिलेल्या नंबरवरती सुद्धा ही शेअर करू शकता, जिथे तुम्हाला सगळे काही अपडेट्स भेटून जाणार आहे. तर हा जो लेहंगा आहे ना, पर्सनली सांगू ना, मला खूप जास्त आवडला आहे. तर मी तुम्हाला आहे ना याचा लुक पूर्ण दाखवते की कशा प्रकारे याचा जो पूर्ण लुक आहे ना येतो मित्रांनो. अंदाजा लावू शकतात ना किती छान प्रकारे याचा लुक येतोय आणि त्याचा जो घेरा आहे ना पूर्ण प्रॉपर पद्धतीने घेरा तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे. पाहू शकतात की तुम्ही किती छान प्रकारे याचा घेरा येतोय आणि यातमध्ये तुम्हाला विथ can can सोबत सुद्धा भेटून जाणार आहे. म्हणजे जर तुम्हाला पण जर अशा प्रकारचे लेहंग्यांची जर डिमांड असेल ना आणि तुम्ही जर शोधत असाल होलसेल रेटमध्ये कलेक्शन, तर अजित झोनमध्ये तुम्हाला पूर्ण मार्केटमध्ये कुठे कलेक्शन नाही भेटणार आहे, ते फक्त भेटणार आहे तुम्हाला अजित झोनमध्ये. तर नेक्स्ट आर्टिकल तुम्ही इथे पाहू शकता हँडवर्क वरती तुम्हाला भेटून जाणार आहे. पूर्ण कलीचा लेहंगा याला म्हटला जातो. तुम्ही इथे पाहू शकता की पूर्ण हँडवर्क मध्ये सिक्वेन्सचं काम तुम्हाला पाहायला भेटणार आहे. एक साइड परत वेल्वेटच्या याच्यावरती तुम्हाला छोटे छोटे बुटींमध्ये काम पाहायला भेटतंय. नेक्स्ट परत तुम्हाला एकदम हेवी मध्ये वर्क, म्हणजे जो लुक आहे लेहंग्याचा सुद्धा ही उठून दिसतो आणि काहीतरी युनिक दिसतंय. तर अशाच प्रकारे ब्रायडल सुद्धाही खुश होऊन जाणार आहे जर का तुम्ही जर अशा प्रकारचे कलेक्शन ठेवत असाल तर. नेक्स्ट रजवाडी टाईपमध्ये प्युअर रजवाडीमध्ये तुम्हाला हा लेहंगा जर पाहिजे असेल ना तर तुम्ही आता स्क्रीनशॉट घ्या, आमच्या नंबरवरती शेअर करा, जेणेकरून आमची ऑनलाईन एक्झिक्युटिव्ह टीम तुमच्यासोबत कॉन्टॅक्ट करेल आणि तुम्हाला प्रॉपर पद्धतीने या लेहंग्यांची माहिती तुम्हाला देईल आणि पूर्ण इन्फॉर्मेशन सोबत की किती पर्सेंट यामध्ये लेहंग्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करू शकतात किंवा तुम्हाला जर नवीन स्टार्टअप करायचं असेल तर तुम्ही कशा प्रकारे करू शकतात मित्रांनो. तर आशा करते आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल मित्रांनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला हे कलेक्शन कसं वाटलं आणि नेक्स्ट कलेक्शन मी तुमच्यासाठी कोणतं घेऊन येऊ, तर नक्कीच त्यावरती मी तुमच्यासाठी नेक्स्ट कलेक्शन घेऊन येईल मित्रांनो. तर मी पुन्हा भेटते नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.